लातूरमधील शाळेत शिवजयंती उत्साहात, विद्यार्थ्यांचे नृत्य वेशभूषा लक्षवेधी. उदगीर तालुक्यातील साताळा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुधवारी उत्साहात साजरी करण्यात आली.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सिद्धेश्वर धाराशिवे, उपसरपंच सचिन सुडे, नाना मदने आणि मुख्याध्यापक संजय मळभागे यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी एकच राजा पाळणा, आम्ही शिवकन्या आणि माझ्या पप्पांनी गणपती आणलाय या गीतांवर सुंदर नृत्य सादर केलं. यावेळी शिवाजी गेंदवाडे, श्रीकांत कुलकर्णी, कुसुम कळसे, शैलेश साताळकर यांच्यासह विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आकर्षक वेशभूषा देखील केली होती. उपसरपंच सचिन सुडे यांनी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन कौतुक केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक संजय मळभागे यांनी केलं, तर आभार शैलेश सताळकर यांनी मानले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.